जातात. आणि म्हणून अशा शिक्षकांनी म्हणजे काय म्हणजे जीवनात येऊन काय मिळवलं असा कधी कधी प्रश्न पडतो. आणि आम्ही स्वतः त्या ठिकाणी जातो, त्यांची काउन्सिलिंग करतो की मॅडम असं नाही, या मुलांना खूप आधाराची गरज आहे, तुम्ही यांना चांगली ऊर्जा येईल असं काहीतरी बोला. परंतु तशी वागणूक त्या ठिकाणी मिळते. त्यानंतर बाकी बऱ्याच काही गोष्टी आहेत की शाळेतही बसू दिलं जात नव्हतं. गेल्या वर्षीपर्यंत शाळेचा संघर्ष अजूनही आमचा चालूच होता. शाळेला अक्षरशः शाळेला कुलूप लावलं होतं. म्हणजे शिक्षण हे आपण म्हणतो की एक अगदी सर्वसामान्यांचा हक्क आहे. ते शिक्षण घेण्यासाठी सुद्धा खूप त्रास झाला आणि ह्या गोष्टी घडत राहतात.
कसं केलं जात नाही म्हणून सांगा ना त्यांना. त्यांचं उत्तर राहिलं, उत्तर इथं इथं. इथं.
मला असं वाटतं की आज या ठिकाणी आपण जे आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन ज्यांना गौरवण्यात आलं, तर अशा या सर्व शिक्षकांना खूप खूप शुभेच्छा. त्यांनी त्यांच्या जीवनात असंच कार्य करत राहावं. कारण की आपण असं म्हणतो की म्हणजे खरं तर तुम्ही एक विद्यार्थी जर घडवला, एखादा विद्यार्थी डॉक्टर झाला, खूप मोठा काही तो डिग्री घेऊन खूप मोठा म्हणजे विचारांनी मोठा झाला किंवा तो डिग्र्या घेत बसला तरी त्याला एवढा अर्थ नाही. पण तुम्ही सगळ्यात अगोदर महत्वाचं आहे की त्याला एक माणूस म्हणून घडवलं पाहिजे. आणि माणूस म्हणून घडवण्यासाठी ज्या सर्व गोष्टी लागतात त्या तुम्ही त्याला पुरवल्या पाहिजे. कारण आपण एक मूल्यावर आधारित आपलं जीवन असलं पाहिजे. आज या ठिकाणी आपण सर्वजण सर्व एका विचाराची माणसं या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. सुरेश भट आपल्या एका कवितेमध्ये खूप छान वर्णन करतात, सर्वांना एकाच ठिकाणी जायचं आहे, परंतु आपण असे जगतो की आपल्याला खूप वर्ष, खूप हजारो वर्ष जगायचं आहे, अशा पद्धतीनं आपण जगत असतो. आणि म्हणून सुरेश भटांच्या चार ओळी मी आपल्याला सांगते आणि मी माझे दोन शब्द थांबवते. सुरेश भट म्हणतात की मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो, मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो, मी दिसलो तेव्हा सारे आकाश उजळले होते, इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका, जगण्याने होते. धन्यवाद.
धन्यवाद मंदाताई. आपल्या माध्यमातून बीड जिल्ह्यामध्ये खूप मोठं कार्य होत आहे. आम्हा शिक्षकांना, या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांना प्रेरणादायी असं काम आपल्या हातून होत आहे. मला म्हणावं असं वाटतं की संत हे फक्त विचारांमधून आपल्याला कळतात, परंतु तुम्ही दोघंही सामाजिक दाम्पत्य म्हणून तुमचा सन्मान सुद्धा झालेला आहे. आणि मला म्हणावं असं वाटतं की आधुनिक संत जर कोण असतील तर आम्ही तुमच्या दोघांकडे पाहतो आणि आम्हाला तुमच्या चरणावर मस्तक ठेवायला काहीही वाटत नाही, इतके मोठे तुम्ही आहात. यानंतर आपण सर्वजण ज्यांच्या व्याख्यानासाठी आतुरतेनं वाट बघत आहोत ते इन्फंट इंडिया ट्रस्टचे संस्थापक, जे एड्सग्रस्त व्यक्तींच्या मुलांचे संगोपन, पालनपोषण, शिक्षण त्यांच्या विवाहापर्यंत करतात. त्यांच्याकडे जे मुलं येतात ते 2 वर्षाचे, 3 वर्षाचे, 4 वर्षाचे मुलं असतात. ते मुलं विवाह होईपर्यंत ते त्यांचं संगोपन करतात आणि शिक्षण, आरोग्य, संगोपन ह्या सर्व गोष्टी ते करतात. ते आणि आनंदवन हे महात्मा गांधींचं प्रकल्प आहे आणि त्याचबरोबर महात्मा गांधींचं सेवाग्राम हा प्रकल्प आहे आणि आनंदवन हा कर्मयोगी बाबा आमटे यांचा प्रकल्प आहे. त्या दोन्हींच्या प्रेरणा घेऊन आनंदवनमधला आनंद आणि सेवाग्राममधला ग्राम या दोन शब्दांनी आनंदग्राम अशा प्रकारचा प्रकल्प पाली घाटावर 500 किलोमीटरच्या डोंगरावर त्या ठिकाणी सुरू आहे. तरी मी आजचे व्याख्याते महान कर्मयोगी दत्ताभाऊ बारगजे यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं आणि मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार.